मागील आठवड्याभरापासून तपोवनातील वृक्ष महापालिका प्रशासन तोडणार असल्याचं समोर आल्यानंतर राज्यभरात उलटसुलट प्रतिक्रिया बघायला मिळाल्या. अभिनेते सयाजी शिंदे एकोणतीस नोव्हेंबरला नाशिकमध्ये दाखल झाले. त्यावेळी त्यांनी तपोवनाला भेट दिल्यानंतर माध्यमांसोबत संवाद साधताना चांगलीच वादग्रस्त विधानं केली. ते म्हणाले की साधू आले गेले त्याचा मला काही अभ्यास नाही, पण झाडं गेली तर नाशिककरांचं फार नुकसान होईल. झाडं म्हणजे आमचे आईबाप आहेत आणि आमच्या आईबापांवर जर कोणी हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही. त्यातच आता एक पत्रकार जे नेहमीच पर्यावरण आणि वेगवेगळ्या माध्यमातून हिंदू सणांवर आणि परंपरेवर टीका करत असतात, त्यांनी याच हिंदू द्वेषातून एक जावई शोध लावलाय. ते म्हणाले की कुंभमेळा हा अकबराने नदीत आंघोळ केल्यापासून चालू झालाय आणि त्यामुळेच त्याला शाही स्नान म्हणतात. त्यामुळेच या झाडे तोडण्याच्या विरोधात सयाजी शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून पर्यावरणाच्या नावाने हिंदू सणांना टार्गेट केलं जातंय का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि कॅमेरावर आहेत एकनाथ जोशी. मागच्या आठवड्याभरापासून तपोवनातील वृक्षतोडीचा मुद्दा चांगलाच चर्चेत आलाय. बारा वर्षांनी नाशिकमध्ये मोठ्या भक्तिभावाने साजऱ्या होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी झाडं तोडली जाणार असं समजताच काही तथाकथित पर्यावरणवादी जागे झाले आणि त्यांनी नाशिकच्या या तपोवनात धाव घेतली. कुणी कविता गात विरोध केला, कुणी झाडावर पोस्टर लावत विरोध केला, कुणी चिपको आंदोलन केलं. आता या प्रकरणात अभिनेते सयाजी शिंदे देखील उतरलेत. खरं तर सयाजी शिंदे हे तळमळीने त्यांच्या परीने सातारा परिसरात पर्यावरणावर कार्य करत असतात. अनेक चित्रपटांचा पैसा त्यांनी पर्यावरण वाचवण्यासाठी खर्च केलाय. परंतु समाजात काही डावे आणि हिंदू विरोधी बुद्धिजीवी आहेत जे कधी पर्यावरणवादी होतात, कधी गैर हिंदूंच्या बाबतीतली एखादी घटना घडली तर मानवतावादी होतात, शेतकरी आंदोलनाला उतरले तर हे शेतीप्रेमी होतात, नक्षलवाद्यांच्या समर्थनासाठी प्रदूषणाला विरोध करत अजान विद्यार्थी होतात. अशी अनेक रूपं बुद्धिजीवींची पाहायला मिळतात. महाराष्ट्रात देखील काही पत्रकार वेगवेगळ्या माध्यमातून हिंदू सणांवर आणि परंपरेवर टीका करत असतात. अशाच एका पत्रकाराने याच हिंदू द्वेषातून एक जावई शोध लावलाय. ते म्हणाले की कुंभमेळा हा अकबराने नदीत आंघोळ केल्यापासून चालू झालाय, म्हणूनच त्याला शाही स्नान म्हणतात. कुंभमेळ्याचे उल्लेख वायुपुराणात, भागवत पुराणात आणि महाभारतात आढळतात. चौदाशे वर्षांपूर्वी एक चिनी प्रवासी ह्युनस्तंग भारतात प्रवासाला आला होता. त्याने लिहिलेल्या प्रवासवर्णनात कुंभमेळ्याचा उल्लेख आढळतो. आता ज्या माओचा आदर्श घेणारे हे तथाकथित आहेत त्यांनी किमान याचा तरी विचार करावा की ह्युनसंग त्याच माओच्या देशातून भारतात आला होता. भारतीय धर्मग्रंथांवर विश्वास नाही तर किमान त्याच्यावर तरी विश्वास ठेवा. हल्ली याच लोकांच्या संगतीत सयाजी शिंदे राहायला लागल्यामुळे त्यांच्या तोंडून पण साधू आले गेले त्याचा मला काही फरक पडत नाही अशी वाक्य यायला लागली. महानगरपालिकेने झाडं तोडायचा निर्णय घेतलाय, त्यामुळे विरोध करायच्या पण पद्धती ठरलेल्या असतात. पण महापालिका प्रशासनाच्या आडून विरोध कुंभमेळ्याला करायचा आहे का हे या बुद्धिवाद्यांनी सांगून द्यावं. कारण महापालिका प्रशासनाला विरोध करायचा असेल तर संविधानिक पद्धतीने पालिकेविरुद्ध, सरकारविरुद्ध आंदोलनं करावी, पालिकेसमोर उपोषणं करावी. पण झाडांच्या आडून हिंदूंच्या पवित्र धार्मिक कार्यक्रमांवर टीका करून आपली पोळी शेकायची कामं चाललेली पाहायला मिळतात. आणि यावेळी या पर्यावरणवाद्यांनी सयाजी शिंदेसारख्या सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला नेरेटिव्ह साध्य केलाय. सयाजी शिंदेंनी केलेल्या विधानावर आता संत समुदायातून तीव्र प्रतिक्रिया यायला लागल्यात.
श्री काळाराम मंदिराचे मुख्य पुजारी महंत सुधीरदास महाराज यावर म्हणाले की हा कुंभमेळा काय आहे हे सयाजी शिंदे यांना माहिती नाही. तसंच वडाशी चारशे झाडं नाशिकमध्ये तोडण्यात येणार नाहीत. शिंदे यांची दिशाभूल करून त्यांना तपोवनात आणण्यात आलंय का असं वाटतंय. संत महात्मे आणि कुंभमेळ्याविषयी व्यक्तिगत टीका सयाजी शिंदे यांनी करू नये. आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु सिंहस्थ कुंभमेळा आणि संत महात्मे यांच्यावर त्यांनी बोलू नये. कुंभ परंपरेची त्यांना माहिती नाही. दुसरीकडे संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर तुळशीराम गट्टे याबाबत सांगतात की संतांचा महिमा संतच जाणती, भगवे कपडे आणि टिळा लावून संत होत नाहीत असं सयाजी शिंदे म्हणत आहेत, ते आम्हाला मान्यच आहे, परंतु वृक्ष संवर्धन करणं हे देखील संतांचंच काम आहे, हे देखील सयाजी शिंदे यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अखिल भारतीय संत समिती धर्म समाजाचे महाराष्ट्र प्रदेश प्रमुख महंत डॉक्टर अनिकेत शास्त्री देशपांडे म्हणाले की सयाजी शिंदे यांनी केलेलं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. ज्येष्ठ अभिनेत्याकडून धर्मपीठाला आणि धर्माचार्यांना ही अपेक्षा मुळीच नाही. पर्यावरणाच्या आडून त्यांनी साधू संतांचा मोठा अपमान केलाय, त्यामुळे तात्काळ त्यांनी सर्व साधू संतांची आणि धर्मपीठाची माफी मागावी आणि या विषयाला पूर्णविराम द्यावा, नाहीतर मोठा जनक्षोभ वाढेल. याची पूर्णपणे जबाबदारी सयाजी शिंदे याच्यावर राहील. वृक्षवल्ली आम्हा सोयरे ही हजारो वर्षांपूर्वी साधू संतांनीच सांगितलेले, त्यामुळे वृक्षछेदन म्हणजेच वंशछेदन असल्याचं अभंग आपल्या ग्रंथांमध्ये आढळतात. वृक्षतोड व्हावी ही कोणाचीच इच्छा नाही, परंतु पर्यावरणाच्या आडून साधू संतांचा अपमान करणं मात्र चुकीचंच आहे. कुंभमेळाच बंद व्हावा हे म्हणणं देखील चुकीचं आहे. बोटांवर मोजण्या इतक्या पर्यावरण प्रेमींनी हे ढोंग रचलं आहे, त्यामुळं त्या बोटांवर मोजण्या इतक्या लोकांचा कुंभमेळा नसून लाखो करोडो हिंदूंचा हा कुंभमेळा आहे. त्यामुळे ही तटपुंजी संख्या असलेल्या लोकांना धर्माचा अवमान करण्याचा अधिकार नाही असं देखील ते म्हणाले. या एकूणच घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.